शिंपल्यांचे तुम्ही भरपूर पदार्थ बनवले असतील, पण एकदा शिंपल्या ह्या अशा प्रकारे फ्राय तरी करून बघा, तुम्ही टेस्ट विसरणार नाही. चला तर वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी घेतलेले आहेत शिंपले आणि व्यवस्थित ते धुवून 2 ते 3 वेळा मी घेतलेले आहे, कारण त्यामध्ये काही वेळा रेती असते, त्यामुळे 2 ते 3 वेळा धुल्याने ते स्वच्छ होतात. तर इथे आपण शिंपल्यांना भरण्यासाठी इथे मी मिश्रण तयार केलेलं आहे. इथे मी 2 बारीक चिरलेले कांदे घेतलेले आहेत व त्यामध्ये अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा जिऱ्याची पूड, अर्धा चमचा धने पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा हळदीची पावडर, अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट, 1 टेबलस्पून चण्याचं पीठ, थोडीशी फ्रेश कोथिंबीर व चवीपुरतं मीठ आणि सगळं आपल्याला हे मिश्रण असं मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर काही अशा प्रकारे तुम्हाला तुमचं मिश्रण दिसून येईल. इथे व्हिडिओ करायला मला भेटलं नाही आणि जे व्हिडिओ रेकॉर्ड इथे मी केलेला तो रेकॉर्डच झाला नाही, त्यासाठी मी तुमच्याकडे क्षमा मागते. आणि जसं जसं मी इन्ग्रेडियंट्स इथे सामग्री सांगितलेली आहे त्याप्रमाणे तुम्ही इथे यूज करा आणि तुमचं मिश्रण मिक्स केल्यानंतर काही अशा प्रकारे दिसेल आणि अशा प्रकारे आपल्याला या शिंपल्या भरून घ्यायच्या आहेत. आता इथे मी एक एक करून सगळ्या शिंपल्या ज्या आहेत त्या व्यवस्थित भरून घेतलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपल्याला या शिंपल्या ज्या आहेत त्या भरून घ्यायच्या आहेत आणि अशा प्रकारे आपल्याला रवा लावून घ्यायचा आहे. इथे मी बारीक रवा वापरलेला आहे. एक एक करून मी सगळ्या शिंपल्यांना रवा लावलेला आहे. आता इथे मी तव्यामध्ये तेल घातलेलं होतं आणि ते म्हणजे मीडियम गरम झाल्यानंतर आपल्याला एक एक शिंपली अशी सोडून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता अगोदर इथे मी ह्या शिंपल्या ज्या आहे त्या पुढच्या बाजूनं इथे फ्राय होण्यासाठी घातलेल्या आहेत. अशा प्रकारे आपल्याला एक 2 ते 3 मिनटं या शिंपल्या फ्राय करून घ्यायच्या आहेत. तर कशी वाटली तुम्हाला माझी आजची रेसिपी कमेंट करून नक्की सांगा. जर काय आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.